न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
Shrirampur Mumbai ST bus सेवा पुन्हा बंद करण्यात आल्याने नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. गेल्या 8 दिवसांपूर्वीच सुरू झालेली ही बस सेवा प्रवासी मिळत नसल्याचे कारण देत पुन्हा थांबविण्यात आली आहे. या निर्णयाचा निषेध करत 5 दिवसांच्या आत बस सेवा सुरू न केल्यास shrirampur ST आगार प्रमुखांच्या तोंडाला काळे फासण्यात येईल असा इशारा रिपाईचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांनी दिला आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हा कार्याध्यक्ष सुभाष त्रिभुवन यांच्या नेतृत्वाखाली सर्वपक्षीय शिष्टमंडळाने शहर police स्टेशनचे police उपनिरीक्षक राम शिकरे यांना या संदर्भात निवेदन दिले. त्यांनी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की गेल्या 5 वर्षे shrirampur मुंबई बस सेवा बंद होती.
आज या ठिकाणी आम्ही
सर्वपक्षीय आंदोलनानंतर ही सेवा फक्त 5 दिवस सुरू करण्यात आली, परंतु केवळ 5 दिवसानंतर प्रवासी मिळत नसल्याचा हवाला देत बस बंद करण्यात आली आहे, ज्यामुळे सणासुदीच्या काळात लाडक्या बहिणींचे तसेच इतर प्रवाशांचे हाल होत आहेत.
PSI आदरणीय साहेब यांना ठिकाणी आंदोलन.
खाजगी ट्रॅव्हल्सवाले रोज 3 गाड्या shrirampur मुंबईला भरून जातात आणि आगार प्रमुख म्हणतात प्रवासी मिळत नाही.
आगाराचे जे अनिल बेरे 5-7 दिवस आणि नंतर
त्यामुळे श्रीरामपूरकरांचा संशय बळावला आहे की खाजगी ट्रॅव्हल्सवाल्यांसोबत आगार प्रमुखांचे काही हितसंबंध तर नाहीत ना? त्यांनी हे संबंध स्पष्ट करावेत की काही राज्यकर्त्यांनी राजकारण करून बस सेवा बंद करण्यास सांगितले आहे जाहीर करावे, अशी मागणी करण्यात आली आहे.
आज या ठिकाणी आम्ही शहर police स्टेशनचे PSI आदरणीय शिकरे साहेब यांना निवेदन दिले आहे. 5 वर्षापासून shrirampur मुंबई बस बंद होती, पण आम्ही सर्व पक्षाच्या वतीनं त्या ठिकाणी आंदोलन करून ती बस चालू केली. परंतु या shrirampur आगाराचे जे प्रमुख आहे अनिल बेरे, त्यांनी फक्त 5-7 दिवस ती बस चालू ठेवली आणि नंतर ती बस बंद केली. त्यांचं म्हणणं असं आहे का त्या बसला पॅसेंजर मिळत नाही. अरे 5 दिवसातच लोकांना तुम्ही माहिती केली नाही, तुम्ही ती बस चालू झाल्याचं काही ॲडव्हर्टाईज केली नाही आणि लगेचच 5 दिवसामध्ये तुम्ही बंद केली. तर CST महामंडळाचा आणि तुमचा मी या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं निषेध व्यक्त करतो. त्याच पद्धतीनं जर तुम्ही 5 दिवसाच्या आत ती बस चालू केली नाही तर या ठिकाणी सर्व मिळून आम्ही तुमच्या तोंडाला काळं फासणार आहे. तुमचं म्हणणं आहे का त्या ठिकाणी आम्हाला पॅसेंजर मिळत नाही, तर या ठिकाणी तुम्ही बघितलं रेल्वेला वेटिंगसुद्धा तिकीट मिळत नाही. इथून श्रीरामपूरमधून मुंबईला रोज 3 ते 4 बस एकदम फुल भरून जातात आणि तुम्हालाच कसं काय बस मिळत नाही. तर या ठिकाणी श्रीरामपूरकरांच्यामध्ये कुजबूज चालली का निश्चितच तुमचं आणि त्या ट्रॅव्हल्सवाल्यांचं काहीतरी साटोलोटा आहे अशी या ठिकाणी shrirampur शहरामध्ये चर्चा आहे. ते खरं आहे की नाही ते देखील तुम्ही डिक्लेअर करावं, किंवा या ठिकाणी कोणी राजकीय भावनेतून या ठिकाणी राजकारण करून ती बस बंद केली का तुम्ही या ठिकाणी जाहीर करावं. तर तुम्हाला या ठिकाणी सर्व पक्षांच्या वतीनं मी इशारा देतो का जर तुम्ही पुन्हा ती shrirampur मुंबई बस 5 दिवसाच्या आत चालू केली नाही तर या ठिकाणी तुम्हाला काळं फासण्यात येईल. ह्यो आमचा गंभीर इशारा तुम्ही समजावा. मी एवढं बोलून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
पुढच्या परिस्थितीच्या मानाने आपल्याकडं मुंबईला जाण्यासाठी फक्त एकच बस सुरू होती. ती काही काळानंतर कोविडमध्ये बंद पडली, नंतर ती चालू करण्यासाठी वेळोवेळी आम्ही आंदोलनं केली, साहेबांना भेटलो, रिक्वेस्ट केली का भो लोकांच्या सोयीसाठी ही गोष्ट करतोय आम्ही, आमच्या काही पर्सनल कोणासाठी करत नाही. त्यांनी ती काही गोष्टींनी मान केली आणि 4 दिवसानंतर लगेच ती बस बंद करण्यात येते. हालाकी जशी पाहायला गेलं परिस्थिती, दिवाळीच्या सुट्ट्यामुळे रेल्वेला वेटिंग तिकीटसुद्धा भेटायला तयार नाही आहे. प्रायव्हेट गाड्यांचे भाडे जिथं 500 रुपये घेत होते तिथं 900, 800, 1000 रुपये पुण्यापर्यंत घेऊन राहिले. आणि यांच्या बोलण्यावरून असं जाणवतं का हे खोटं बोलून असं म्हणतात का भाऊ त्या बसला भाडेकरू भेटाना किंवा पब्लिक भेटाना, तर हे खरंच खोटं बोलतात हे. आणि यांनी जाणीवपूर्वक कशाच्या उद्देशाने काय का बरं बंद केली ते सांगता येत नाही. तरी त्यांच्यावर आम्ही जे काय करायचं ते सगळे मिळून ठरवून आम्ही काय कारवाई करायची ती करा.
प्रमाणे संबंधित विभागाला आम्ही त्याबाबत माहिती देण्यात.
निवेदनात पुढे म्हटले आहे की जर 5 दिवसांच्या आत shrirampur मुंबई बस पुन्हा सुरू करण्यात आली नाही तर सर्वपक्षीय कार्यकर्ते आगार प्रमुखांच्या तोंडाला काळे फासून निषेध करतील, याची गंभीर नोंद प्रशासनाने घ्यावी. यावेळी मर्चंट असोसिएशनचे अध्यक्ष गौतम उपाध्ये, माजी उपनगराध्यक्ष राजेंद्र सोनवणे, बन्सीलाल फेरवानी, राष्ट्रीय जनसेवा पार्टीचे जिल्हाध्यक्ष तेजस गायकवाड, किशोर अभंग, वंदना गायकवाड आदी उपस्थित होते. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह दीपक कदम, shrirampur.